पाकिस्तानचं पाणी भारतानं अडवलं तर ॲक्ट ऑफ वॉर म्हणजे युद्ध समजलं जाईल, असं वक्तव्य पाकिस्तानचे उपपंतप्रधान इशाक दार यांनी केलंय. भारतानं सिंधू जलवाटप करार स्थगित करून पाकिस्तानची पाणी कोंडी केली आहे, त्यामुळे आधीच पाकिस्तान तहानलाय. पाकिस्तानी नेत्यांची युद्धखोरी अजूनही सुरू आहे. पाकिस्ताननं अजूनही आण्विक अस्त्रांच्या वापराचा विचार केलेला नाही, मात्र गरज लागली तर तो करण्यास मागे पुढे पाहणार नाही, अशी दर्पोक्तीही त्यांनी केली आहे. कालच देशाला संबोधित करत असताना अण्वस्त्रांचं ब्लॅकमेलिंग यापुढे चालणार नाही असं पंतप्रधानांनी ठणकावून सांगितलेलं होतं. पाकिस्तानसोबत व्यापार आणि इतर कोणत्याही मुद्द्यावर चर्चा होणार नाही, जर चर्चा झाली तर ती फक्त दहशतवाद आणि पीओके संदर्भात असेल असं पंतप्रधानांनी सांगितल्यानंतरही पाकिस्तानची युद्धखोरी अजूनही कमी झालेली नाहीये.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.